नागपुरात जाऊया. नागपुरात शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा नाराजीचा उद्रेक झालाय. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी उमेदवारी फॉर्म जाळून टाकलेत. नागपुरात शिवसेनेसाठी आठ जागा सोडल्या, मात्र पाच जागांवरच भाजपचे कार्यकर्ते रिंगणात उतरले. मंत्री आशिष जयस्वाल यांनी उमेदवारी विकल्याचा आरोप केला गेलाय. नागपुरात जागा वाटपाचा वाद पेटलाय, त्यामुळेच शिंदेच्या शिवसेनेचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक झालेत.
इथले स्थानिक नेते आहे यांच्यावर ही जबाबदारी दिली आणि आता जेव्हा कार्यकर्त्याची वेळ न्याय द्यायची आली तेव्हा इथले जे आशिष जयस्वाल आहे राज्यमंत्री, त्यांनी भाजपच्या लोकांना आमच्या शिवसेनेच्या तिकीटवर उभे करून हा पक्ष यांनी भाजपला पूर्णपणे विकलेला आहे.
आशिष जयस्वाल जो रामटेकचा आमदार आहे त्यांनी कधी नागपुरात येऊन पाहिलेलं नाही, नागपूरच्या कार्यकर्त्याला विचारलं नाही, नागपूरच्या नगरसेवकांना विचारलं नाही, नागपूरच्या शिवसैनिकांना विचारलं नाही. ऐन वेळेवर आमची आमची संपूर्ण ताकद त्या भारतीय जनता पार्टीच्या पायाखाली जाऊन विकून दिली आणि फक्त एक नगरसेवकाची तिकीट घेतली, जो बंडू तडवेकर माजी नगरसेवक आहेत. बाकी पूर्ण शिवसेनेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीला विकून टाकले.